NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
खंडणीच्या गुन्ह्यात गेली 4 महिने फरार असलेला सराईत गुन्हेगार चंद्रशेखर उर्फ शेखर विठोबा ठोंबरे, वयवर्ष 28, राहणार संतोषनगर, कात्रज याला भारतीय विद्यापीठ पोलिसांनी वडगाव येथून अटक केली. भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या परिसरात शेखर ठोंबरे याने आपली टोळी तयार करून दहशत पसरवत होता. 4 महिन्यांपूर्वी त्यांच्या टोळीवर खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून तो फरार होता. त्याच्या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. पोलीस अंमलदार महेश बारवकर, महेश गायकवाड, मितेश चोरमले, सागर बोरगे, किरण साबळे यांना माहिती मिळाली की शेखर ठोंबरे हा वडगाव येथील प्रयेजा सिटी येथे येणार आहे. पोलीस पथकाने सापळा रचून शेखर ठोंबरे यांना पकडले. सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांनी त्याला अटक केली. ही कामगिरी पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश गायकवाड, मितेश चोरमले, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे, अभिनव चौधरी यांनी ही कामगिरी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.